नमस्ते, Radhika's Artमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चंद्रकोर नथ कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी वन एम एमचे गोल्डन बीड्स, चंद्रकोर pendant, twenty two gauge wire आणि फोर एम एमचे पर्ल्स लागणार आहेत. झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर घेतली रॅपिंगसाठी आणि आपले कटर, प्लायर असे टूल्स या ठिकाणी लागणार आहेत. तर सगळ्यात आधी मी चंद्रकोर पेंडंटमध्ये अशा प्रकारे ही गेज वायर घालून घेतलेली आहे. तर वरच्या बाजूला आपल्याला वरच्या होलमधून अशी बाहेर येईल या पद्धतीने ही वायर काढायची आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, वरच्या बाजूला आपल्याला अडकवण्यासाठी तार हवी आहे, तर ती वरच्या बा वरच्या होलमधून काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने. ठीक आहे. त्यानंतर इथे आपल्याला झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक पर्ल आणि एक गोल्डन बीड, ज्या पद्धतीने आपण फ्लावर तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी चंद्रकोर कव्हर होईल अशा पद्धतीने गोल्डन बीड्स आणि पर्ल्स घालून घ्यायचे आहेत. तर वैष्णवीची ही सेकंड ऑर्डर आहे. याआधी पण तिने एंगेजमेंट नथ आपल्याकडून ऑर्डर केली होती आणि आता वेडिंगसाठी ही सेकंड नथ तिने ऑर्डर केलेली आहे. तर खूप सुंदर सुंदर अशा नथ आपल्या चॅनलवर आपण अपलोड केलेले आहेत. जे व्ह्युअर्स नवीन असतील आणि पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण प्रेस करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. ठीक आहे. अशा पद्धतीने खूप सुंदर सुंदर ब्रायडल नथ आणि पार्टीवेअर नथ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही नक्की बघा. ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण चंद्रकोर कव्हर होईल इतके पर्ल्स आणि गोल्डन बीड्स अशा पद्धतीने घालून घ्यायचे आहेत. ठीक आहे. तिला अडकवण्याची नथ हवी होती, त्यामुळे या ठिकाणी मी twenty two gauge wire use केलेली आहे आणि ज्यांना प्रेसची नथ हवी असेल तर ती एटीन गेजची वायर पण या ठिकाणी यूज करू शकतात. ठीक आहे. प्रेसची नथ ही निसटू नये म्हणून थोडी हेवी येण्यासाठी आपल्याला एटीन गेजची तार इथे यूज करायची असते आणि अडकवण्याची नथ ही आपण ट्वेंटी टू, ट्वेंटी फोर किंवा ट्वेंटी सिक्स गेज वायरमध्ये पण करू शकतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आता मी पूर्ण हे पर्ल्स असे वायरमध्ये घालून घेते आहे आणि त्यासोबतच आपल्याला या ठिकाणी चंद्रकोरचे जे होल आहेत त्यामधून हे मोती इथेच व्यवस्थित अशी रॅपिंग करून घ्यायची आहे, म्हणजे पुन्हा आपल्याला वायर रॅपिंग करण्याची गरज पडणार नाही. तर मोती घालतानाच मी वायर रॅपिंग पण करून घेतलेली आहे. ठीक आहे. म्हणजे हे चंद्रकोरमध्ये व्यवस्थित असे बसतात. उरलेली वायर अशी आपल्याला आतल्या बाजूना हाईड करून घ्यायची आहे.
तर हे बघा, खूप सुंदर अशी नथ तयार आहे. आता याला असं बोटावर घेऊन आपल्याला थोडा आकार देऊन द्यायचा आहे. अशा पद्धतीने नथीचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि उरलेली वायर आता इथे जवळजवळ अर्धा पाऊण इंच सोडून मी इथे कट करून घेतली आहे आणि या ठिकाणी आपल्याला लूप तयार करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला वरच्या बाजूला तार येईल अशा पद्धतीने हा लूप तयार झाला पाहिजे. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने. तर ही नथ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण अशी नथ बनवून बघा. ऑर्डर द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही डी एम करू शकता. रॉ मटेरियल पण कोणाला हवं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर ऑर्डर प्लेस करू शकता. अशा पद्धतीने आपली ही नथ बनवून तयार आहे. नथ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.